मग आता हे अशात करायचं काय दोषायचं हे स्त्री शोट आहेत ना नाही नाही वरच्या लेवलला नाही मला काय विचारायचं तुम्ही काय करणार यश मी तुम्हाला विचारणार ना वरच्या लेवलला काय निर्णय करणार Hmm. वर म्हणजे कुणाला विचारणार तुम्ही आणि ह्या लोकांना पण घ्यायला लागल ना ज्या मीटिंगला माझं काय व्यक्ती काम नव्हतं गौशणी साहेब मग या आणि हे जे प्रोसिडिंग आहेत मी तुम्ही तुम्ही तुमचं फोनवर झालेलं बोलणं पण मी करून घेणार तुम्ही विचारणार आहे कळवणार आहे माझं म्हणणं आहे की ज्या ज्या तुमचं ते ऍप एवढं भंगार आहे दिवसा दिवसा चालतंय का माझ्याकडे उदाहरणारी जागत रात्री रात्री एक एक बाराच्या पुढे जाऊन बॅटरी लावून फोन फोटो काढताय तरी नोंद होत नाही तुम्ही तुमचं ती ई पाणी वाले कोणती एक बसवले ती सांगते की आम्हाला लगेच अपडेट होत आहे लगेच हे होत आहे कारभार आणि ती लोक आमच्याकडे चकरा करायचं आणि मला जी माहिती लोकसभेसाठी कामकाजासाठी लागायची त्या माहितीला तुम्हाला साहेब त्याही माहितीला तुम्हाला यायचं नसेल तर मला लेखी उत्तर की मी माहिती देण्यासाठी येऊ शकत नाही म्हणून तुम्ही द्या मला किंवा मी माहिती देण्यासाठी येऊ शकत नाही असं नाही ना लोकांच्या कामासाठी जर यायचं नसेल तर कशाला मग आपण तर पगार घ्यायचं आहे मग लोकांच्या कामासाठी जर यायचं नसेल तर कशाचे घ्यायचे पगार आता हे जर मला सांगा आरडीसी कुठे आरडीसी लावला का आरडीसीला ह्याच फोन होऊन लावा की आरडीसी ला आर घ्या कॉन्फरन्स आता ही प्रश्न लोकांचा आहे लोकांचा सोडवण्यासाठी मी म्हणलं या इथं नाही म्हणले कलेक्टर ऑफिसलाच मिटिंग घ्यायची हा आता फक्त जे असं करायला लागलेत येणार आहे ना प्रत्येकावर वेळ येणार आहे ना बरं हितश यांच्या मतामुळेच आम्ही आहोत हेनी मत टाकले तरच आहे हेनी मत टाकलं तर खासदार आहे हेनी मत टाकलं तर आमदार मत टाकलं तर, तर, तर मंत्री आहे नाही टाकल्यावर काय गरीब असत आहे ही संविधान आहे ना संविधान मान्य करा खासदार कशासाठी आहे तुमची कामं नाही करायची का आम्ही <laughs> ही काम करायला अधिकाऱ्याने यायचं नाही मीटिंग घ्यायची नाही मला पत्र नाही कलेक्टर ना। ना ना मी तहसीलदार ही आलेल्या सगळ्या तक्रारीची नोंद करायची एक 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 तुम्ही ती सगळं माझं कवरिंग लेटर जोडायचं कलेक्टरला पाठवायचं मी कलेक्टर कडे आढावा घेतो की ह्यांच्या तक्रारीचं काय झालं सांगून तक्रार करायला आल्यानंतर सोलायचं नाही आमची वकील द्यायची ऐकतच नाही ना आमची वकील द्यायची ऐकत असेल तर आम्ही वकील देऊ तुम्ही सरळ आम्हाला म्हणताय आवडीत बोलल्या तर आमच्यासोबत बोलू नका